नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पद्धतीच्या रेसिपीज या चॅनलवरती. तर आज आपण इडली आणि मेदूवड्यासोबत जी चटणी करते ना ते करणार आहे. त्या इथे मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं तेल टाकून भाजलेल्या. तर याला मिक्सरमधून फाईन असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर छान अशी ही बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे आपण. तर बघा फ्रेंड्स, तुम्हा तुम्ही अख्खे शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊ शकता, पण इथे माझ्याकडे शेंगदाणेचं कूट होतं तर मी कूटच घेतलेला आहे. आणि बघा इथे कढई ठेवून घेतलेली आहे मी. तर मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतलेली आहे, कढीपत्ता घेतला आणि बघा कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेलाला छान असं तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हरभरा डाळ आणि उडीद डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे सर्वात आधी फोडणीमध्ये. तर याच्याने खूप छान अशी आपली चटणी होणार आहे. तर नंतर आपण टाकून घेऊया मोहरी, एक ते दोन चम्मच इथे मोहरी टाकून घेतलेली आहे. आणि नंतर तसंच आपल्याला याच्यामध्ये जिरंसुद्धा टाकून घ्यायचे आहे. एक चम्मच जिरे टाकून घेतलेले आहे. याला छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे, तडतडू द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करायचा आहे. तर बघा कढीपत्ता ॲड केला आणि लगेच आपल्याला हा जो पेस्ट केलेला आहे ना आपण, हा पेस्ट घालून घ्यायचा आहे. फोडणी छान बसलेली आहे आपली आणि लगेच ना फिरवून घ्यायचा आहे. तर बघा आपली ही शेंगदाण्याची चटणी जी इडलीसोबत आणि मेदूवड्यासोबत खाते ती याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या मनानुसार ठेवू शकता. तर कुकरच्या भांड्यामध्येच पाणी टाकलं आणि त्याच्यामधून मी या कढईमध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर तुम्हाला घट्ट आणि पातळ हे किती पाहिजे ते तुम्ही तुमच्या मनानुसार ठेवू शकता. तर आपल्याला चम्मचच्या सहाय्याने असं फिरवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये फ्रेंड्स जे अशा गुटळ्या गुटळ्या असते ते चम्मचच्या सहाय्याने आपल्याला फोडून घ्यायचं आहे. तर बघा मी कंटिन्युअसली हे फिरवून घेत आहे. आणि तुम्हाला ही चटणी एवढी पातळ नशी नसेल करायची तर तुम्ही घट्टसुद्धा ठेवू शकता. तर मला इथे पातळ करायची होती म्हणून मी ही चटणी ना पातळ केलेली आहे. तर ही चटणी परत घट्ट येणार आहे, कारण की याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे, त्याच्यामुळे चटणी घट्ट जर होते. तर आता आपण ह्या चटणीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत फिरवून घ्यायचं आहे. तर बघा या चटणीला ना मोठ्या गॅसवरती छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर खूप छान लागते फ्रेंड्स ही चटणी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही चटणी आवडेल इडलीसोबत खायला आणि मेंदूवड्यासोबतसुद्धा खूप भारी लागते. तर नक्की ही झटपट तयार होणारी इडलीसोबत जी चटणी असते तर करून बघा. परत एकदा सांगते मी, ह्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट भाजलेलं. जर तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट नसेल तर तुम्ही शेंगदाणे घेऊन शेंगदाण्याला छान थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये फ्राय करून शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. तर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी, कोथिंबीर घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि थोड्याशा तेलामध्ये फ्राय केलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या. तर ह्याचा पेस्ट करून घेतला आणि जिरे मोहरी मागे जी प्रोसेस दाखवली त्याच्यामध्ये फोडणी देऊन घेतलेली आहे. तर बघा आता छान अशी उकळी येत आहे, तर स्मेल खूप छान येत आहे फ्रेंड्स. तर खूप झटपट तयार होणारी ही शेंगदाण्याची चटणी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडेल फ्रेंड्स. इडलीसोबत खूप म्हणजे खूप भारी लागते खायला, अगदी बाहेरसुद्धा अशीच राहते, फक्त याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट राहते. इथे मी पातळ केलेलं आहे कारण की आमच्याकडे पातळ अशी आवडते म्हणून. तर परत मी याला फिरवून घेत आहे. तर ही आपली चटणी रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स मी आता प्लेटिंग करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप मोलाचं असते. बघू शकता सॉफ्ट आणि स्पंजी अशी इडली इथे आहे. तर तुम्ही तुम्हाला जर असं वाटत असेल की मी इडलीची रेसिपीसुद्धा शेअर करायला पाहिजे तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. खूप छान अशी इडली ही झालेली आहे आणि आपली इथे चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. तर प्लीज प्लीज फ्रेंड्स माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला चेकआउट करा. खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे मी, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये अगदी झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज मी टाकलेल्या आहे. तर तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा फ्रेंड्स. आणि बघूनच घेतला आहात तर एक लाईकसुद्धा करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपीची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी इडली आणि ही चटणी दिसत आहे.
तर प्लीज प्लीज नक्की चेक करा आणि ही रेसिपी ट्रायसुद्धा करून बघा, आवडेल तुम्हाला। तर चला तर मग भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद करते। भेटूया परत अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय।